नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar. आज आपणास ज्वारी आणि तांदूळ मिक्स केलेली दोन्ही पिठाची रेसिपी सादर करीत आहे. 5 ग्लास ज्वारी घेणे आणि 1 ग्लास तांदूळ घेणे आणि दोन्ही मिक्स करून दळून आणणे. मग पाणी गरम करायला ठेवणे. तांदूळ आणि ज्वारी घेतल्यामुळे खूप छान चव येते. आता मी थोडं मीठ घालत आहे. मीठ घातल्यामुळे त्याला खूप छान चव पण येते आणि गरम पाणी घातल्यामुळे भाकरी तुटणार नाही आणि चवीला पण खूप छान लागते. झटपट होणारी रेसिपी आहे. त्यात थोडं शेंगदाण्याची चटणी घालणे. नुसती जरी भाकरी खाल्लात तुम्ही तरी खूप छान लागते. ही शेंगदाण्याची चटणी आहे. चटणीमुळे त्या भाकरीला खूप छान चव येते. वर तुम्ही तूप लावून खाऊ शकता, लोणी लावून खाऊ शकता, दह्याबरोबर खाऊ शकता. आता आपलं पाणी उकळलं आहे, तुम्ही पाहू शकता. छान उकळून घेणे. गरम पाणी असल्यामुळे उलटण्याने आधी कालवून घेणे. गरम पाणी घातलं की भाकरी ही तुटत नाही आणि खूप छान पदरं पदरं पण सुटतात. गरम असल्यामुळे मी उलटण्यानं हे करत आहे. आता थोडं कोमट झालं आहे, हातानं मळून घेतलं तरी चालेल. तर छान मळून घेणे. तुम्हाला जर भाजत असलं थोडं गार झाल्यावर मळून घेणे. आता कलरसुद्धा खूप छान आला आहे. शेंगदाण्याची चटणी, मीठ आणि तांदूळ, ज्वारी हे सगळं मिक्स केल्यामुळे त्याला खूप छान चव येते आणि झटपट होऊ शकतं.
अगदी मऊसूत भाकरी होते. ज्यांना दात नाही त्यांना सुद्धा खाता येतं. तांदळामुळे भाकरी खूप मऊ होते. आता आपलं पीठ मळून झालं आहे. लहान मुलांना नुसतं जरी दिला त्यात शेंगदाण्याची चटणी असते, हिमोग्लोबिन वाढतं. त्यामुळं ज्या मुलांना दात येतात ते मुलं खाऊ शकतात. अशा प्रकारे तुम्ही मळून घेणे. आता आपण पोळपाटावर थापत आहोत. अगदी गोल गरगरीत उंडा करून घेणे. तांदूळ घातल्यामुळे त्यात पांढरी शुभ्र भाकरी होते. अशा टाईपमध्ये सगळीकडे एकसारखं थापून घेणे. आता आपला तवा सुद्धा तापला आहे. लहान मोठ्या साईजमध्ये तुम्ही करू शकता. ज्यांना भाकरी येत नाही त्यांनी छोट्या साईजमध्ये करून पाहणे व ज्यांना येतात ते मोठ्या साईजमध्ये केलं तरी चालू शकेल. सगळीकडे एकसारखं थापल्यामुळे भाकरी छान फुगून टम होते. तुम्हाला जेवढी जाड पाहिजेत तेवढं तुम्ही करू शकता. आणि उन्हाळ्यात तर कांद्याच्या चटणीबरोबर भाकरी खूप चविष्ट लागते. आता आपली भाकरी थापून झाली आहे. अशा टाईपमध्ये तुम्ही थापू शकता. आता छान शेकल्यानंतरच तुम्ही पाणी लावणे.
तर आणखी एक भाकरी करून दाखवते मी. तर तुम्ही पाहू शकता, खालची भाकरी छान शेकली आहे. आता आपण पाणी लावणे. तुम्हाला हातानं नाही जमलं तर एखाद्या फडक्याने सुद्धा तुम्ही पाणी लावू शकता, म्हणजे ना हाताला भाजणार नाही. कॉटनचं पांढरं शुभ्र कपडा घेणे आणि कपड्याने लावणे. गरम पाणी घातल्यामुळे अजिबात भाकरी तुटणार नाही. आता आपली भाकरी छान फुगली आहे. आता उलटून घेणे. अगदी व्यवस्थित फुगून टम झाली आहे. तुम्ही पाहू शकता, सगळीकडून सारखं थापल्यामुळे ती फुगून टम झाली आहे. सवलतण्याने दाबल्यामुळे छान फुगते, आतपर्यंत अगदी व्यवस्थित शेकलं जातं. अशा टाईपमध्ये तुम्ही छोटे मोठे आकारात करू शकता. तुम्ही पाहू शकता, एकदम गरमागरम भाकर तयार आहे. आता आपले गरमागरम भाकरी तयार आहेत आणि कांद्याची चटणी पण तयार आहे. ह्या भाकरीबरोबर तुम्ही कांद्याची चटणी खाऊ शकता, भाजीबरोबर खाऊ शकता. ज्वारी आणि तांदळाची भाकरी तयार आहे. 4 ग्लास ज्वारी, 1 ग्लास तांदूळ दोन्ही मिक्स करून दळून आणल्यामुळे पांढरी शुभ्र भाकरी झाली आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.